एकदम मस्त आता आम्ही असं ठरवलंय जबाबदारी आता तू माझ्यावर सोडून साहेबांनी मला पाठवलंय हा त्यांनी तुला तर मदत ता? आता आमचे हा काय करून आता आम्ही असं ठरवलंय की तुझं सगळं बॉडी चेकअप वगैरे करून काय काय अजून तुला फॅसिलिटी तुला जगवायचं शंभर वर्ष शंभर वर्ष की नाही तर तू सगळं काही ट्रीटमेंट हे पण आपले मित्रच आहेत आमचे वानर सेना म्हणून मी त्याचा सदस्य आहे जॉईन काय झालं तू आधी जॉईन काय वानर सेनेच्या माध्यमातून जे वानर सेनेचे प्रमुख आहे ते उत्तर त्यांचे कार्यक्रम सगळीकडे होत असतात आणि ते काय नसतात असं मेडिकली जी जी काही मदत करायची असतात ना ते आव्हान करतात लोकांना आव्हान केल्यानंतर मग लोक फंड्स देतात आता तुला जेव्हा आवाहन केलं होतं ना दोन महिन्यापूर्वी पर्सनल अकाउंट मध्ये वगैरे पैसे आहेत ऑलरेडी आणि अजूनही काही कलेक्शन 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 धनंजय सिंग आणि अजित भाई म्हणून येतील ते अजूनही तुला कॅश देतील पण ते पैसे आता तू असे घालवू शकतो नाही मी काय सांगितलं त्यांना एक ट्रस्ट करायची तुझी बायकोची म्हणजे उगाच ते वाया जाणार नाही आणि डोक्याला जरा शांत ठेव सगळ्यांशी भांडण करून आता वय झालेलं आहे आपलं शांतपणे आयुष्य जगायचं तुला आता एकदम मस्त मैदानात आणू रस्त्यावर नाही आणि जे पण आता मेडिकल फॅसिलिटी आहे लॉंग लाईफ जोपर्यंत तुला जगायचं तोपर्यंत त्याच्यासाठी प्रताप नाही आणि एकनाथ शिंदेसाहेब तुझ्या बरोबर आहे काही टेन्शन घ्यायचं नाही आता हे डॉक्टर पॉल आलोय आपण दोन हॉस्पिटल केलेले माझ्या आईच्या नावानं अच्छा तर हे आता ह्यांना मी सांगितलंय की पूर्ण जी जबाबदारी आहे मेडिकल आता यांच्याकडनं सगळे रिपोर्ट घेणार okay. तुझा लिव्हर बिवर आता तुझं लिव्हर एकदम फ्रेश असणार ना लिव्हरला तू त्रासात हो सहा महिने झाले पण त्याच्या अगोदर किती वर्ष तिथे ऑस्ट्रेलिया मध्ये होत तर आता असं ठरलंय की ते लिव्हर वगैरे तुझं सगळं चेक करून आपल्याला जे काही बॉडी मध्ये जे जे तुला गरजा असतील शारीरिक ते सगळे हे डॉक्टर कॉल आता सगळे रिपोर्ट गेला अँड बिकॉज मेन मेरे मेन थिंग मेरे मी अँड्रे अँड्रे कामळे टीम भक्त समाज सगळं बघते आणि भांडण किती करतो तिच्या बरोबर आता नाही करत आधी किती करायचं नाही करायचं आधी करायचं नाही करत नाही जाऊ दे पण आता सोडून दे आता जे असेल ते शांतपणे सगळं आता तू काही काळजी करायची नाही मस्त पैकी एन्जॉय करायचं लाईफ आणि सगळं काही तुला सुविधा वगैरे सगळं आम्ही देऊ मला एकनाथ शिंदे साहेबांनी खास तुला भेटायला पाठवलं मी सांगितलं माझा फक्त तो तीस वर्ष जुना मित्र आहे